नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात V M News Marathi Satara. रणसंग्राम दोन हजार एकोणीसचा माढा मतदारसंघातील taliye गावात आज V M News मराठीची टीम पोहोचली आणि जाणून घेतल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया तसेच या गावातील मूलभूत समस्या काय आहेत ते. यावेळी taliye जनतेने याबाबत परखड मतेशी V M News Marathi पुढे मांडली आणि घेण्यात आला माढा मतदारसंघाचा सखोल असा आढावा. तर चला पाहूयात taliye जनता काय म्हणाली.
उत्तर koregav तालुक्यातील या आपण taliye गावात पोचलेलो आहोत. हा taliye गाव ही माढा मतदारसंघात मोडले जाते. त्या संदर्भात दोन हजार नऊ साली हा माढा मतदारसंघ निर्माण झाला. या taliye गावाच्या काय समस्या आहेत आणि हे taliye गाव खासदारकीला कशा पद्धतीने बघतं खासदारांकडं, हे आपण या नागरिकांच्या समस्या आणि या माढा मतदारसंघात त्यांना टाकल्यावरती काय अवहेलना झाली का हे आपण जाणून घेणार आहोत. माढा मतदारसंघात आपल्याला दोन हजार नऊ साली पवार साहेबांनी इकडं जे ज्यावेळेस उभे राहिले त्यावेळेस ह्याचा पुनर्गठित झालं. त्यानंतर जो खासदारकीला हा मतदारसंघ गेला त्यानंतर आपल्या समस्या वाढल्या का कमी झाल्या?
आदरणीय पवारसाहेब दोन हजार नऊ साली खासदार म्हणून माढा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होते. त्यावेळी आम्हाला पश्चिम विकास घाट म्हणून एक योजना आली. त्यात साधारण प्रत्येक गावाला कोट कोट रुपयाचा निधी मिळाला कृषी विभागाच्या माध्यमातून. आमच्या गावातला एक अंतर्गत रस्त्याचा विषय आदरणीय पवारसाहेब आणि आदरणीय आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण झाला. दोन हजार चौदा साली vijaysih mohite patil यांची खासदार म्हणून निवड झाली, परंतु त्या ठिकाणी आमची नाराजीच होती, कारण की एकही काम आम्हाला त्यांच्या माध्यमातून ना हायमस दिवे आले ना पिकअप शेड आले. त्यांच्याकडून आमचे कुठलेही काम अपेक्षित असं पूर्ण झालेलं नाही.
बंधारे वगैरे काय दिले का त्यांनी? तुम्ही काय पाठपुरावा केला का? taliye ग्रामस्थांनी काय पाठपुरावा केला का?
नाही, taliye ग्रामस्थांनी एका रस्त्याच्या संदर्भात आम्ही त्यांची भेट घेतली, परंतु काय त्यांच्याकडून आमच्या पदरी नाराजीच आली. त्यांच्याकडून कुठल्याही अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीत.
मग आता तुमचं गाव बऱ्यापैकी या मतदारसंघातील taliye गाव ड्राय पडतं, म्हणजे पाण्याचा झोन आता तुमचा कसा आहे, पाण्याची पातळी कशी मोडली जाते,
प्यायला पाणी नाही आम्हाला, सहा सात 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 दिवसांना आज पाणी येते.
त्यासाठी गेल्या खासदारांनी काय तरतूद केली का पाण्यासाठी वेगळी तरतूद?
नाही नाही, काही तरतूद पाण्यासाठी वगैरे नाही.
मग आता तुम्ही ह्या पंचवार्षिकला ग्रामस्थ, taliye ग्रामस्थ कसं बघता ह्या खासदारकीच्या निवडणुकीत लोकसभा मतदारसंघात?
लोकसभा मतदारसंघाचा तळेगावचा आढावा विशेष करून आत्ता आमचा विजयसिंह मोहिते पाटलांवर प्रचंड अशी नाराजी आहे आणि ते त्या बी जे पी पक्षात गेलेले आहेत. त्यामुळे आम्ही बी जे पीवर आत्ता इथून मतदान न करण्याचा निर्णय आमच्या काही लोकांच्या सोबत आम्ही घेत आहोत. विजयसिंह मोहिते पाटलांवर प्रचंड अशी नाराजी आहे आणि ते त्या बी जे पी पक्षात गेलेले आहेत. त्यामुळे आम्ही बी जे पीवर आत्ता इथून मतदान न करण्याचा निर्णय आमच्या काही लोकांच्या सोबत आम्ही घेत आहोत.
तुम्ही काय सांगचाल की पूर्ण ह्या taliye ग्रामस्थांचं मत झालेलं आहे की आम्ही आता बी जे पी सोबत जाणार नाही, राष्ट्रवादी सोबत राहणार आहे. पण गेल्या पंचवार्षिकच्या खासदारांनी taliye ग्रामस्थांना त्यांचा त्यांना जो प्रश्न विचारला तोच तुम्हाला विचारेन की taliye ग्रामस्थांना काय दिलं
हे प- पूर्वीच्या म्हणजे मागच्या वेळेस पवारसाहेब होते त्यावेळेस त्यांनी अंतर्गत डांबरीकरण वगैरे, परत ग्रा हां परत ग्राम सचिवालयाचं एक मागणी केली होती आम्ही त्यांच्याकडं.
दोन हजार नऊ साली? हम्म. हम्म.
त्यांनी ते पाठपुरावा त्यावेळेस केला, पण नंतर सरकार बदललं, आमची इथं बॉडी बदलली, त्यामुळे ते काम अर्धवट राहिलं तसं.
तुम्हाला देशाचं नेतृत्व करायला मोदी सरकारांकडे बघायला चांगलं वाटेल का राहुल गांधींकडे बघायला चांगलं वाटेल?
नाही, आता मोदी म्हणून ठीक आहे, आता म्हणजे सगळ्या देशाचं म्हणजे आप म्हणजे आशा पल्लवीत झाल्या त्यांच्या बाबतीत, तर तसं म्हणावंसं काय त्यांच्याकडनं रिस्पॉन्स मिळाला नाही.
हां,
नुसत्या घोषणा घोषणा.
नोटाबंदीच्या काळात काय taliye ग्रामस्थांना या शेतकऱ्यांना काय त्रास झाला?
भयंकर त्रास, भयंकर त्रास झाला त्या आपले म्हणजे दवाखान्यात पोराला न्यायचं म्हणलं तरी खिशात पैसे नव्हते. तिथं लाईनीत नुसतं उभं राहायचं, आज या उद्या, आता पैसे संपले, असंच उत्तर मिळायचे बँकेतून.
हम्म. बरं, ठीक आहे. तुम्ही काय सांगताल की taliye ग्रामस्थांना नोटाबंदीच्या काळात आणि ज्या योजना सरकारनं दिल्या, मध्यंतरी कर्ज मुक्तीची योजना होती किंवा अजून काही योजना दिल्या, मुलांना मोफत पासा संदर्भातल्या योजना काय होत्या या सरकारच्या, त्या संदर्भात काय सांगचाल?
मोदी सरकारने जी नोटाबंदीचा निर्णय घेतला आणि त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं, मला फक्त पन्नास दिवस द्या, फक्त पन्नास दिवस द्या, एवढ्या मोठ्या आत्मविश्वासानं त्यांनी लोकांना सांगितलं.
हम्म.
पण आज पन्नास दिवस मला वाटतं हे पंचवार्षिक पूर्ण झाली. ही पंचवार्षिक पूर्ण होऊन सुद्धा त्याचा फायदा काय दिसला नाही त्याचा नोटाबंदीचा. आणि त्यावेळेस दोन हजार रुपये मिळायचे, दोन हजार रुपयाची एक नोट लावायला ते एक तासभर रांगेत उभं राहिल्यानंतर एक नोट मिळायची. परत ते सुट्टे करायला कमीत कमी दहा वीस दुकानं सुट्टे सुद्धा मिळत नव्हते. इतकी प्रचंड लोकांचं म्हणजे पिळवणूक झाली त्यावेळेस. आणि एवढं करून ठीक आहे ते म्हणले त्या पद्धतीनं पन्नास दिवस, पन्नास जाऊ द्या, वर्ष जाऊ द्या, दोन वर्ष, पण अजून मी त्याचं काय आउटपुट दिसत नाही.
बरोबर बरोबर. मग taliye ग्रामस्थांना गेल्या खासदारांनी काय कुठनं निधी दिला किंवा काय अशा महत्त्वाची योजना गावाला काय दिली का taliye ग्रामस्थांना?
नाही नाही, आम्ही त्यांचं काम केलं दोन हजार चौदामध्ये, पण ते इकडे फिरकलेच नाहीत परत.
पवार साहेबांनी vijaysih mohite पाटलांना या माढा मतदारसंघात सीट दिली होती. आता तसंच संजय शिंदे ही पवार साहेबांनीच आपल्याला दिलेत, मग संजय शिंदे ही त्यांच्याच पायावर पाय ठेवून पुन्हा तसेच ही राबवतील का?
नाही नाही, ज्यावेळेस उमेदवार येतील त्यावेळी आम्ही निश्चितपणे त्यांना पहिल्या ज्या उमेदवारांनी ज्या चुका केल्या त्यांची आठवण करून देणारच आहोत. त्याच्यानंतर सुद्धा जर त्यांचं काम केल्यानंतर जर नाही झालं तर परत आहेच की त्यांना विरोध शंभर टक्के करणार आम्ही, कुणी असो.
तुम्ही काय सांगचाल?
पवारसाहेब ज्या वेळेला दोन हजार नऊ साली खासदार झाले त्यावेळेला त्यांनी एक मोठी घोषणा केली आणि लोकांना मदत केली ती कर्जमाफीची. तेवढी मोठी क कर्जमाफी अजून आपण देऊ शकलो नाही. त्यावेळेला शेतकरी खऱ्या अडचणीनं कर्जातनं मुक्त झाला.
त्यानंतर विजयसिंह मोहिते पाटलांना त्यावेळेला दोन हजार चौदामध्ये निवडून आल्यानंतर ह्या भागाला थोडासा पाणी प्रश्नाचे अडचण आहे. ह्या दुष्काळी भाग आहे koregav तालुक्यातला, त्यामुळे वसना मंगनामध्ये काही गावं आहेत समाविष्ट झाली, काय राहिले ती साठी आम्ही बऱ्याच वेळा पाठपुरावा केला, पण त्यातून आम्हाला काही यश आलं नाही. तर ह्या वेळेला आम्ही ज्यावेळेला नवीन उमेदवार येतील त्यावेळी त्यांना आम्ही सांगू हा दुष्काळी भाग आहे, ह्याला कुठून पाणी देता येईल, लिफ्ट करता येईल किंवा धोम बलकवडी आहे किंवा वसना वांगणातली जी गावं राहिलेत त्या गावं ही वंचित राहिल्या गावांना पाणी प्रश्न दिला तर सगळ्यात मोठा हा भाग हा शेतीवर अवलंबून आहे आणि आज शेती जिथं कोलमडलेली आहे. एक दोन तीन वर्षाला सलग झालं की दुष्काळ पडतोय आणि महाप्रचंड दुष्काळ पडतोय की लोकांना पिण्याचं पाणीसुद्धा इथं उपलब्ध होऊ शकत नाही. तर पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाण्यासाठी मोठा प्रश्न आहे.
शेजारी वडा आहे आता वडा दाखवा, वर्षभर याला कुठे पाण्याचा थेंब नाही. <laughs>
तर हा ह्या भागामध्ये तसे अडचण आहे, पाऊस कमी पडतो पडायला लागलेला आहे.
प्यायच्या पाण्याची इतकी बेकार अवस्था आहे.
तर कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न इथं निकाली काढणाऱ्या उमेदवारालाच आम्ही मतदान करणार आहे. आम्ही त्यांना आल्यानंतर ते संपूर्ण बोलणार आहे की तुम्ही ह्या भागासाठी काय करणार आहे, आणि आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे पाणी प्रश्नच आहे.
taliye ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या पंचवार्षिकचे खासदार पूर्णपणे तळियाला सहकार्य करण्यात पूर्णपणे नकारात्मक दर्शव दर्शवण्यात आलेला आहे.